एकीकडे विधिमंडळाचे अधिवेशन सुरू असताना दुसरीकडे आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस अधिकच तापताना दिसत आहे. ओबीसी आणि मराठा समाजाच्या मुद्द्यावरून आपल्या मागण्यांवर लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटिल ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे सातत्याने छगन भुजबळ यांच्यावर टीका करत आहेत. यावरून लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका केली आहे. मनोज जरांगे यांच्या मातोरी गावात डीजे वाजण्यावरून ओबीसी आणि मराठा समाजातील लोक आमनेसामने आले होते. यावेळी दगडफेकही झाली होती. यावरून मनोज जरांगे यांनी थेट छगन भुजबळ यांच्यावर टीकास्त्र सोडले आणि दगडफेक झाल्याची माहिती मिळाली आहे. हा प्रकार घडवून आणला आणि अशी मला शंका आहे आणि छगन भुजबळांना दगडफेक करण्याचा नाद आहे आणि छगन भुजबळांना माझेच गाव का सापडेल आणि आंतरवाली सराटी माझ्या आंदोलनापुढे बसायला लावले होते. छगन भुजबळांनी ते आंदोलन ठेवले होते. त्यांना सवय आहे, त्यांना हटकून करायची सवय आहे, मुद्दाम वाट्याला जाण्याची सवय आहे. आंदोलन करायला विरोध नाही, मग दंगल झाली पाहिजे, जाती जातीत तेढ निर्माण झालं पाहिजे आणि यासाठी त्यांना आंदोलन केले, असा मोठा आरोप जरांगे यांनी केला. यानंतर लक्ष्मण हाके यांनी भाष्य करताना खोचक शब्दात टीका केली आहे. अभिवादन यात्रा स्थगित करण्यात आली नाही आणि अभिवादन यात्रेचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. जवळपास 10 ते 12 तासाची अभिवादन यात्रा लेट झाली आणि भगवानगडावर आम्ही रात्री पोहोचणार होतो, परंतु तिथे पोहोचण्यासाठी आम्हाला पहाटे 5:30 वाजले होते. रात्री 3 वाजता सभा झाल्या आणि 4ला झाल्या, 5ला सभा झाल्या, त्यामुळे यात्रा स्थगित झाली नाही असे लक्ष्मण हाके यांनी स्पष्ट केले. आम्ही लोकशाहीतील विधानातील लढाई लढतो आहोत, आम्ही कोणाला घाबरत नाही असे लक्ष्मण हाके म्हणाले. यावेळी पत्रकारांनी मातोरी गावातील दगडफेक आणि मनोज जरांगे पाटिल यांनी छगन भुजबळ यांच्यावर केलेले आरोप आणि याबाबत लक्ष्मण हाके यांना प्रतिक्रिया विचारली. यावर बोलताना मनोज जरांगे यांना छगन भुजबळ नावाची कावीळ झाली आहे, त्यामुळे त्यांना कुठेही छगन भुजबळ यांचे चित्र दिसते आणि पुढच्या कालावधीतही चांगल्या डॉक्टरकडे जाऊन इलाज करून घेतला पाहिजे आणि कावीळ अशीच वाढत गेली तर काय होते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. डॉक्टराकडून चांगला सल्ला घ्यावा आणि चांगली ट्रीटमेंट घ्यावी अशी विनंती केली आहे असे लक्ष्मण हाके यांनी म्हटले आहेत.